नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या देशाचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. अर्थसंकल्पातून सरकारने सर्वच पिकांना हमीभाव देण्याची तरतूद करावी, हमीभावाने बाजाराच्या पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात, फळ पिकांसाठी शीतगृहांची सुविधा वाढवावी, नैसर्गिक शेतीसाठी भरीव तरतूद करावी, शेती अवजारे आणि यंत्रांसाठी अनुदान वाढवावे, तसेच सौर वीज जोडणीला गती द्यावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. केंद्राने फेब्रुवारी महिन्यासाठी देशातील साखर कारखान्यांना बावीस पूर्णांक पन्नास लाख टनांचा साखर विक्री कोटा जाहीर केला होता. जानेवारीसाठी इतकाच कोटा केंद्राने जाहीर केला होता. केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने बुधवारी एक्स अकाउंटवरून याबाबतची माहिती दिली आहे. दहा लाख टन साखर निर्यातीच्या केंद्राच्या परवानगीनंतर इथेनॉल दरवाढीच्या निर्णयाबाबत ही सकारात्मकता निर्माण झाली आहे. खडकवासला कालव्यातून इंदापूरसाठी उन्हाळ्यात दोन आवर्तने देण्याबरोबरच रब्बीचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. ऊसाची तोडणी झाल्यामुळे राखलेल्या खोडव्याला आणि मोकळ्या झालेल्या शेतात रब्बीतील पिकांना सध्या पाण्याची गरज आहे. यामुळे रब्बीतील आवर्तन तातडीने सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरतीये. सरकारी योजनांसाठी आता शेतकऱ्यांना फार्मर युनिक I D AgriStack बनवणे आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याने ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत आपले शेतजमीन आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांना पीएम किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाहीये. राज्यात या मोसमात विक्रमी सोयाबीन खरेदी होत असून अनेक जिल्ह्यात खरेदी केलेला माल साठवणुकीचा प्रश्न तयार होतोय. गोदामांच्या बाहेर वाहनांच्या रांगा लागलेल्या असून हा माल साठवण्यास विलंब होतोय. सोयाबीन खरेदीने यंत्रणेची दमछाक केली असून तूर खरेदीचा मुद्दा त्यामुळे सध्या दूर ठेवण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यात केळीची वाढलेली लागवड वाढीव क्षेत्र अमान्य करीत कृषी विभागाने केळी पीक विमा प्रस्तावासंबंधी यंदाही किंवा दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात घोळ घातलाय. अनेक शेतकऱ्यांच्या केळी पिकाची पडताळणी होऊनही त्यांचे विमा प्रस्ताव मंजूर झालेले नाहीयेत. हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेतून जिल्ह्यातील सुमारे बहात्तर हजार शेतकऱ्यांनी पंच्याहत्तर हजार हेक्टरवरील केळी पिकासाठी विमा संरक्षण घेतलंय. उत्तर सोलापूर तालुक्यातील दुधाचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीबी दारफळ गावातील आदर्श गोपालक म्हणून पुरस्कार प्राप्त खडतरे बंधूंच्या गोठ्यात तीन वर्षांपूर्वी चाळीस गायी होत्या, पण आता त्यांनी त्यांचा हा गोठा मोडलाय. एकीकडे दुधाचे घसरते दर, दुसरीकडे चाऱ्यांचे वाढते दर, यामध्ये खर्च आणि नफ्याचे गणित जुळत नसल्याने थेट गोठाच मोडण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे.
गेल्या खरीप हंगामातील अग्रिम पीक विमा, त्यासोबतच भावांतर योजनेचा लाभ मिळावा, वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीचा योग्य मोबदला द्यावा, तसेच कृषी निविष्ठांवर आकारण्यात येणारा जीएसटी रद्द करावा यांसह विविध मागण्यांचे निवेदन शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी केळापूर यांना दिले. शेतकऱ्यांची एकंदरीत आर्थिक स्थिती लक्षात घेता या प्रश्नांची तात्काळ सोडवणूक व्हावी अशी मागणी देखील आता करण्यात येते. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.